नमस्कार सर्वांना, माझ्या प्रियलता चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी बनवणार आहे संक्रांती स्पेशल तिळाची वडी. ही वडी एकदम सोपी आहे, सगळ्यांना जमेल. त्यासाठी आपण साहित्य घेणार आहे तीळ, एक वाटी तीळ घेतलेले आहेत, पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. ह्याच वाटीनं भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट अर्धी वाटी घेतलेला आहे. चला आपण आता तिळाची वडी करूया. सर्वप्रथम आपण कढईमध्ये एक कप तीळ भाजून घेणार आहे. मंद आचेवर भाजून घ्यायचे, खूप करपवायचे नाही. ही वडी खूप सोपी आहे आणि ह्याला कुठल्याही प्रकारचा गूळ घेतला तरी चालतो, ही वडी बिघडत नाही. हे आपले आता छान तीळ भाजून झालेले आहेत आणि हे थोडेसे असे गरम असतानाच आपण पूर्ण गार नाही करून घ्यायचे, थोडेसे गरम असतानाच आपण हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे. खूप बारीक नाही वाटायचं, थोडंसं जाडं भरडच वाटायचं. हे आपण असं जाडं भरडं तीळ वाटून घेतलेलं आहे. त्याच्यामध्येच हे वाटलेलं शेंगदाण्याचं कूट टाकायचं आणि त्याच्यामध्येच हा पाव वाटी घेतलेला गूळ टाकायचा आणि हे सगळं मिक्सरला फिरवून घ्यायचं. खूप हे मी आता मिक्सरमध्ये तीळ, गूळ आणि शेंगदाण्याचं कूट हे सगळं मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण कढईमध्ये साजूक तूप दोन चमचे टाकणार आहे. हे आपलं तूप आता गरम झालं आहे, त्याच्यामध्ये आपण हे वाटलेलं तिळगुळाचं मिश्रण टाकणार आहे कढईमध्ये. हे आपण चांगलं थोडंसं परतून घेणार आहे, म्हणजे आपला गूळ ह्याच्यामध्ये सगळा हे सगळीकडनं आपण सारखं परतून घ्यायचं, म्हणजे खाली लागणार नाही. गूळ सगळा ह्याच्यामध्ये मेल्ट झाला पाहिजे, म्हणजे आपली वडी चांगली पडते. ह्या मिश्रणामध्ये आपण थोडंसं पाण्याचा शिंतोडा देणार आहे, एकदम थोडा द्यायचा, म्हणजे आपला गूळ मेल्ट होण्यासाठी त्याला मदत होईल. हे बघा, असं आपलं छान हे तयार होतंय. इतका सुंदर वास सुटलाय ह्याचा.
हे असं आपण दोन मिनिटं परतून घ्यायचं. आता आपलं हे आता आपलं दोन मिनिटं परतून झालंय. आपण आता एका प्लेटला थोडंसं तूप लावून घेऊया आणि तूप लावून हे मिश्रण आपण ह्या ताटामध्ये काढून घेऊया. तूप लावल्यामुळं खाली ताटाला वडी चिटकणार नाही. घेणार आहे. हे आपण छान ताटामध्ये थापून घेणार आहे गुळाचं तिळाचं मिश्रण आणि गार्निशिंगसाठी वरून आपण तीळ टाकणार आहे. दिसायला खूप छान दिसते त्यामुळं. आपल्याला पाहिजे असेल तर बदामाचा आपण थोडंसं खीस करून घेतलेला आहे, तो पण टाकू शकतो. दिसायला मग आपली वडी खूप सुंदर दिसते. आणि ही पूर्ण गार झाल्यानंतर ना ह्याची वडी पाडायची. साधारणतः आपण ह्याला एक तास ठेवणार आहे. आता ह्याचं एक तास झालेला आहे, हे गार झालं आहे पूर्ण. आता आपण ह्याच्या वड्या पाडून घेतलेल्या आहेत. ही बघा आता आपली तिळाची वडी तयार झालेली आहे. करायला खूप सोपी आहे, तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय बघ ट्राय करा. आणि हे बघा ही दिसायला सुद्धा बघा ही किती क्रिस्पी झालेली आहे आणि गार झाल्यामुळे परफेक्ट अशी वडी तयार झालेली आहे. घरी तुम्ही नक्की ट्राय करा. आवडले असल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you. आणि मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.